नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा तुमचे Saraswati Gurukul चॅनलवरती स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता आठवी विषय मराठी यातील दहावा पाठ लिओनार्दो दा व्हिंची स्थूल वाचन या पाठाचा आज आपण स्वाध्याय बघणार आहोत. तर या पाठामध्ये आपण लिओनार्दो दा व्हिंची यांच्याविषयी बरीचशी माहिती घेतलेली आहे. ते एक जागतिक दर्जाचे चित्रकार होते. त्याचबरोबर त्यांनी अनेक गोष्टींचा शोध लावलेला आहे, संशोधन केलेलं आहे, टिप्पणी लिहिलेली आहेत. या सर्व गोष्टी आपण या पाठामध्ये पाहिलेल्याच आहेत. तर आता बघूयात या पाठाचा स्वाध्याय. परंतु स्वाध्याय सुरू करण्यापूर्वी तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट्स मिळत राहतील. तर चला तर मग सुरुवात करूया. यातील प्रश्न पहिला आहे, फरक स्पष्ट करा. त्यामध्ये लिओनार्दो यांनी वर्णिलेला चित्रकला व शिल्पकला यातील फरक. तर आपण यातील फरक बघूया. तर चित्रकला चित्रकला ही यांत्रिक नसते, या चित्रकाराची प्रतिभाशक्ती कार्यरत असते. तर शिल्पकला ही यांत्रिक असते, त्यामुळे शिल्पकाराच्या मेंदूला कमी ताण असतो. दोन, चित्रकार हव्या त्या गोष्टी चित्रात भरतो, तर शिल्पकार दगडातला अनावश्यक भाग काढून टाकतो. तर हा अत्यंत सोपा आणि बेसिक असा फरक आपल्या आपल्याला या दोन्हीतला सांगता येईल. प्रश्न दुसरा, तुमच्या शब्दात स्पष्ट करा. अ, आजही लोक लिओनार्दो यांच्या नोंदवह्यांचा अभ्यास करतात, या विधानामागील कारण. उत्तर पाहूयात. लिओनार्दो यांनी अनेक यंत्रे तयार केली, इमारती बांधल्या, पूल बांधले, अनेक गोष्टींचे शोध लावले, आराखडे तयार केले. आज दिसणाऱ्या हेलिकॉप्टर्सचे आराखडे त्यांनी त्या काळात तयार केले होते. सायकल अस्तित्वात येण्याच्या तीनशे वर्षाआधी त्यांनी सायकलचा आराखडा तयार केला होता. आपल्या सर्व शोधांची माहिती, यंत्रांचे, वस्तूंचे आराखडे, त्यांची गणिते हे सर्व लिओनार्दो यांनी आपल्या नोंदवह्यात लिहून ठेवले आहे. त्यामुळेच त्यांनी निर्माण केलेली तंत्रे, त्यांचे शोध, त्यांच्या कल्पना हे सारे समजून घेण्यासाठी लोक आजही त्यांच्या नोंदवह्यांचा अभ्यास करतात. आ, तुमच्या मते लिओनार्दो यांचे जगावर असलेले ऋण. याचं उत्तर आहे, एकच माणूस एकाच वेळी अनेक क्षेत्रांमध्ये सर्वश्रेष्ठ कामगिरी कशी करू शकतो याचे सर्व जगाला थक्क करून सोडणारे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे लिओनार्दो दा व्हिंची हे होय. ते एकाच वेळी चित्रकार, शिल्पकार, वास्तुशास्त्रज्ञ, शरीरशास्त्रज्ञ, गणिततज्ञ, वैज्ञानिक, संशोधक, लष्करी अभियंता, साहित्यिक, संगीतकार, तंत्रज्ञ, तत्वज्ञ असे सर्व काही होते. त्यांनी इमारती बांधल्या, पूल बांधले, यंत्रे निर्माण केली, अनेक यंत्रांचे आराखडे तयार केले, अनेक शोध लावले. प्रकाश विज्ञान, खगोल विज्ञान, आवाज विज्ञान, मेकॅनिक्स, शस्त्रविज्ञान, शरीरविज्ञान अशा अनेक क्षेत्रात त्यांनी उत्तुंग संशोधन करून ठेवले आहे. हे सर्व त्यांनी आपल्या नोंदवह्यांमध्ये लिहून ठेवले आहे. त्यांचा हा ज्ञानाचा खजिना म्हणजे मानवजातीवर फार मोठे ऋण आहे. ई चित्रकार म्हणून लिओनार्दो हे अजरामर होण्याची कारणे. याचं उत्तर आहे, लिओनार्दो यांनी चित्रकार होण्यासाठी अपार कष्ट घेतले. तेरा चौदा वर्ष त्यांनी त्या काळातल्या श्रेष्ठ चित्रकाराकडे चित्रकलेचे शिक्षण घेतले. आपली चित्रे खरीखुरी वाटावीत म्हणून ते सर्व गोष्टींचे सूक्ष्मपणे निरीक्षण करीत असत. साप, पाली, सरडे असे अनेक प्राणी जंगलातून पकडून आणून ते त्यांचे निरीक्षण करीत. अशा प्रकारे चित्र तयार करण्यापूर्वी ते सर्व अंगांनी सूक्ष्मपणे अभ्यास करीत. असा अभ्यास आणि त्यांची प्रतिभाशक्ती यामुळे Madonna on the Rocks, Last Supper आणि मोनालिसा ही त्यांची चित्रे जगभर गाजली. त्यानंतर खेळूया शब्दांशी या शीर्षकाखाली आपल्याला काही प्रश्न दिले आहेत ते पाहूयात. अ खालील वाक्प्रचारांचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. अ तहान भूक विसरणे म्हणजेच एकाग्रतेने काम करणे, याचा वाक्यातील उपयोग येईल, येणाऱ्या परीक्षेसाठी मी तहान भूक विसरून अभ्यास केला. आ मंत्रमुग्ध होणे याचा अर्थ आहे मग्न होणे आणि वाक्यातील उपयोग येईल, लता दीदींचे गाणे ऐकताना मी मंत्रमुग्ध होतो. ई कोड्यात टाकणे याचा अर्थ आहे गोंधळात पडणे आणि वाक्यातील उपयोग येईल, तुला पुढचे शिक्षण घ्यायचे की नोकरी करायची असे विचारून दादाने रमेशला कोड्यात टाकले. त्यानंतर आ खालील तक्त्यात दिलेल्या विरामचिन्हांची नावे लिहा व त्यांचा वापर करून वाक्य तयार करा. आता या ठिकाणी आपल्याला चिन्हे, विरामचिन्हांचे नाव आणि वाक्य असे कॉलम दिलेले आहेत. आता हे चिन्ह कोणकोणते आहेत ते पाहूयात. सुरुवातीचं चिन्ह आहे पूर्णविराम आणि वाक्य येईल मी रात्री लवकर झोपते. त्यानंतर येईल अर्धविराम, मी शाळेची तयारी केली पण शाळेची बस आली नाही. त्यानंतर आहे प्रश्नचिन्ह, तू कुठे जात आहेस. त्यानंतर येईल उद्गार चिन्ह किंवा उद्गारवाचक चिन्ह असे देखील म्हणता येईल. अबब केवढा हा साप. त्यानंतर एकेरी अवतरण चिन्ह, होळी हा सण मला खूप आवडतो. दुहेरी अवतरण चिन्ह, बाबा म्हणाले अभ्यास कर. तर अशा प्रकारे या चिन्हांचा वापर करता येईल. याचं तुम्ही व्यवस्थित निरीक्षण करून घ्या, कोणतं चिन्ह कुठे वापरलेलं आहे आणि उच्चारताना ते कसं उच्चारायचं आहे. आलं लक्षात?
त्यानंतर शोध घेऊया या शीर्षकाखाली आपल्याला कशाचा शोध घ्यायला सांगितलेला आहे ते पाहूयात. पाच भारतीय चित्रकारांची आंतरजालावरून माहिती मिळवा आणि लिहा. आता या ठिकाणी पाचही चित्रकारांची माहिती मी इंटरनेटवरून शोधून दिलेली आहे, पण ही सर्व मी या ठिकाणी वाचत बसणार नाही, तुम्ही व्यवस्थित निरीक्षण करून घ्या. ही जर वाचत बसली तर व्हिडिओ खूप मोठा होईल, तर तेव्हा हे तुम्ही निरीक्षण करून घ्या. आता त्यानंतर लिहिते होऊया या शीर्षकाखाली आपल्याला काय विचारलेलं आहे ते पाहूया. माझी आवडती कला या विषयावर दहा ओळीत माहिती लिहा. तर तुम्हाला जी कोणती कला आवडत असेल त्या कलेविषयी तुम्ही या ठिकाणी माहिती लिहू शकता. उत्तर पाहूयात. कला हा एक संस्कृत शब्द आहे. मानवी जीवनात कलेचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. इतिहास व आपल्या संस्कृतीत कलेचा संबंध हा सौंदर्य, सुंदरता आणि आनंदाशी आहे. आपल्या मनातील भावनांना सौंदर्यासोबत दृश्यरूपात व्यक्त करणे म्हणजेच कला होय. कलेचे अनेक प्रकार आहेत, जसे चित्र, नृत्य, मूर्ती, वाद्य मूर्ती वाद्य, साहित्य, लेखन, संगीत, काव्य इत्यादी कलेचे काही प्रमुख प्रकार आहेत. परंतु माझी आवडती कला ही साहित्य कला आहे. साहित्य कला समाजाला सशक्त बनवण्यासाठी महत्त्वाची कामगिरी बजावते. असे म्हटले जाते की साहित्य हे समाजाचे आरसे आहेत. साहित्य समाजात संवेदना जागृत करते. प्राचीन व आधुनिक काळातील गोष्ट, महाकाव्य आणि पवित्र ग्रंथ साहित्य म्हणूनच ओळखले जातात. साहित्याच्या मदतीनेच इतिहास आणि ऐतिहासिक घटनांना समजले जाऊ शकते. आता त्यानंतर आपण समजून घेऊया या शीर्षकाखाली आपल्याला काही व्याकरणाचा भाग दिलेला आहे तो पाहूयात. त्यामध्ये खालील शब्दांचे संधी विग्रह पूर्ण करून तक्ता पूर्ण करा. यामध्ये संधी दिली आहे शरदकाल. संधी विग्रह कसा होईल? शरद अधिक काल. त्यानंतर येईल जगन्नाथ, तर याचा संधी विग्रह कसा येईल? जगत अधिक नाथ. त्यानंतर येईल तल्लीन, याचा संधी विग्रह येईल तत् अधिक लीन. त्यानंतर येईल संताप, याचा संधी विग्रह सत अधिक ताप.
पुढचा प्रश्न आहे, त्यानंतर खालील तक्ता पूर्ण करा. यामध्ये आपल्याला संधी तयार करायची आहे. संधी विग्रह दिलेला आहे सत अधिक आचार, संधी येईल सदाचार. त्यानंतर आहे सत अधिक मती, तर संधी काय येईल?
सन्मती.
संधी विग्रह आहे शब्द अधिक छल, संधी आहे शब्दछल. संधी विग्रह आहे शरद अधिक चंद्र, संधी येईल शरदचंद्र. त्यानंतर आहे बातमी लेखन. तर यामध्ये आपल्याला काय दिलेलं आहे ते ते आपण पाहूयात. खालील बातमी वाचून त्याखाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा उतरवली या शाळेत कला शिबिराचा समारोप संपन्न. तर ही बातमी तुम्ही एकदा व्यवस्थित वाचून घ्या आणि त्या आधारे आपण प्रश्न सोडवायला घेऊयात. प्रश्न पहिला आहे, कोणते लिहा. अ समारंभाचे प्रमुख पाहुणे कोण होते? प्रसिद्ध चित्रकार अविनाश शिवतारे. आ समारंभाचे अध्यक्ष प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक श्री सदाशिव शिंदे. ई चित्रकला प्रदर्शनास प्रतिसाद देणारे, प्रतिसाद कोण देत होतं? रसिक. दुसरा प्रश्न आहे चौकट पूर्ण करा. त्यामध्ये अ शिबिरार्थींची संख्या किती आहे? पंचवीस. आ शिबिरार्थींनी शिबिरात शिकलेली कला, ती कला कोणती होती? चित्रकला. ई शिबिराचे ठिकाण, त्या ठिकाणाचं नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उतरवली, तालुका भोर. ई शिबिर सुरू झाले ती तारीख, ती तारीख येईल दहा डिसेंबर. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, वरील बातमीमध्ये ज्या ज्या गोष्टींविषयी माहिती दिलेली आहे ते घटक लिहा. तर कोणकोणत्या गोष्टी आहेत त्या? शिबिराचा उद्देश, शिबिराचे ठिकाण, दिनांक व वेळ. त्यानंतर येईल अध्यक्ष व प्रमुख पाहुण्यांचा परिचय. चौथं येईल शिबिराची यशस्वीता आणि पाचवा आहे शिबिराचा समारोप. तर अशा प्रकारे या घटकांचा समावेश या बातमीमध्ये झालेला आहे हे दिसून येते. आलं लक्षात? आशा आहे तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे समजले असतील. आपल्या चॅनलवरती सर्व विषयांच्या स्वाध्यायाचे व्हिडिओ अपलोड झालेले आहेत. त्याचबरोबर विविध विषयांची भाषणे, निबंध लेखन, पत्रलेखन यांचे देखील व्हिडिओ चॅनलवरती अवेलेबल आहेत. आणि त्या त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या विषयाच्या प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे. त्यावरती जर तुम्ही क्लिक केलं तर पहिल्या पाठापासून ते शेवटच्या पाठापर्यंतचे सर्व स्वाध्यायाचे व्हिडिओ तुम्हाला एकाच ठिकाणी मिळून जातील. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.